अनेक वेळा लोक असं म्हणतात की आपली संख्या दोन टक्के, दोन टक्क्याने काय होणार आहे? त्यावेळेस मी त्यांना सांगतो की दोन टक्के साखरच दुधाला गोड करते. शंभर लिटर दुधामध्ये दोन किलो साखर टाकली की ते दूध गोड होतं. आणि आपलं ब्राह्मण म्हणून काम हेच आहे की हा जो समाज आहे या समाजामध्ये साखरेसारखं मिसळून समाजाला गोड कसं करता येईल. आपण दोन टक्के असू तर अठ्ठ्याण्णव टक्क्यांसोबत एकत्रितपणे मिसळून शंभर टक्के कसं होता येईल हा प्रयत्न आपण नेहमी केला पाहिजे. आणि म्हणून ही जी काही एक विचारांचं देणं आपल्याला मिळालं आहे, विचारांची प्रगल्भता आपल्याला मिळालेली आहे, ही समाजाच्या उपयोगात कशी आणता येईल.